संभाजी ब्रिगेडचे प्रविण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ Republican party of India Kharat गटाच्या वतीने आज आंदोलन झाले. आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते.
गायकवाडवर हल्ला करणाऱ्या भाजपच्या गाव गुंडांचं जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे, या भाजपच्या गाव गुंडांचं जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे, या मनुवादी सरकारचं जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे, दीपक काटेवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे, दीपक काटेवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दीपक काटेवर 302 7चा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. दीपक काटेवर 307चा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
दादा, काय सांगाल? उपजिल्हाधिकारी निदर्शन करण्यात आलेले, काय माहिती तुमचे?
काल अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर दीपक काटे, एक भाजपचा पदाधिकारी, हा जाणीवपूर्वक त्यांना सामाजिक दोषातून एक माणूस इथलच्या शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचं काम करून इथलच्या मराठी माणसाला एक उद्योजक बनण्यात मनामध्ये इच्छा बाळगणारा प्रवीणदादा गायकवाड आहेत. त्यांचं कुठंतरी मनोबल खच्चीकरण करण्यासाठी हा भाजप पुरस्कृत आला आहे. त्याच्या विरोधात आज Republican party of India Kharat गटाच्या वतीनं आज निदर्शने केलेले आहेत. दीपक काटेवर जर तात्काळ 307 दरोडा आणि त्या प्रवीणदादाचे मनोबल कमी करण्यासाठी असे गंभीर स्वरूपाचे जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाहीत, महाराष्ट्रामध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसला एक इशारा देऊ शकतो की तुमचं जे हापटीवालं सरकार आहे ते जाणीवपूर्वक इथलच्या विचारवंतांना आळा घालणं प्रयत्न आहेत. तात्काळ जर आरोपीवर कठोर स्वरूपाची कारवाई केली नाही तर Republican party of India Sachin Kharat गट हे पूर्ण मराठवाडाभर त्याच ताकदीने आंदोलन करतं असा इशारा देतो.
मनुवादी सरकारच्या इशाऱ्यावर दीपक काटे नावाच्या, ज्याच्यावर मर्डर सारखे गंभीर गुन्हे, तो चुलत भावाच्या मर्डरमध्ये 7 वर्ष जेलमध्ये राहिलेला माणूस आहे आणि त्याच्याकडून सुपारी देऊन हे भाजपच्या सरकारनं प्रवीणदादा सारखे शाहू आंबेडकरवादी विचारधारेमध्ये काम करणाऱ्या मोठ्या नेते हल्ला करून जे पुरोगामी जे चळवळ आहे महाराष्ट्रात, ही पुरोगामी चळवळ संपवण्याचं आणि जे वैचारिक लोक आहेत त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचं हे भाजप सरकारचं धोरण आहे आणि त्या धोरणाला त्या दीपक काट्या अनेक सहकारी घेऊन हल्ला केला, कुणी हल्ला केला त्यांच्यावर? परंतु आज बघा, चंद्रकांतदादा पाटलावर जेव्हा एका आंबेडकरी कार्यकर्त्याने शाईफेक केली तर त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल झाला. परंतु इथं हा एवढं काळं वंगण लावलं, त्यांना मारहाण केली, जीवघेणा हल्ला केला, तरी त्याच्यावर एक बेलेबल वॉरंट, बेलेबल ज्याच्यामध्ये बेल मिळती असे कमी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्याला जामीन सुद्धा नाही तो मागतो, त्याला अटक केली आणि एक तात्काळ त्याला बॉन्डवर त्याला सोडून दिलंय. हे देवेंद्र फडणवीसचं ही सरकार जे आहे, हे गृह खातं जे आहे, हे अशा मनुवादी लोकांना साथ देत आहे. आणि मित्र हो, याच्यामध्ये प्रमुख गोष्ट अशी आहे, याला अधिकार आहे का? 307, 302 सारखा, 302 सारखा जो गुन्हा दाखल करतो माणूस, ज्याच्यावर गुन्हा आहे, जो 7 वर्ष जेलमध्ये राहतो, तो चळवळीवर छत्रपती संभाजी महाराजांवर बोलू शकतो का?
एकंदरीत तुमची काय मागणी आहे?
यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही एकेरी संभाजी ब्रिगेड नावानं तुम्ही संघटना काढताय. अरे पण तुला संभाजी महाराजांचं कर्तव्य त्यांचं काय आहे का माहिती? तुला कुणी अधिकार दिला? आणि कायदा हातात घ्यायचा अधिकार हे भाजप सरकारचे पिलावळांना का कोण देत आहे? हे देवेंद्र फडणवीसचं हे सगळे हे आणि बावनकुळेंचे हे कार्यकर्ते आहेत. आणि भाजपच्या मनुवादी सरकारचा आम्ही आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं उपविभाग अधिकारी कार्यालयावर जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही हे निदर्शनं ठेवलेले आहेत. आणि जोपर्यंत त्या दीपक काटेवर 307 आणि मोका अंतर्गत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या मराठवाड्यामध्ये वेगवेगळ्यापणे आम्ही आंदोलन चालू ठेवू.